नमस्कार. 15वा ॲग्रोविजन नागपूरला सध्या सुरू आहे. PKVD ground हे स्थळ आहे इथे. आज आपल्यासोबत या एक्झिबिशन मध्ये संदीप दादा कुबडे हे सुद्धा स्टॉल बघता बघता यांचं लक्ष आपल्या या आयुर्बलम या प्रोडक्ट कडे गेलाय. गेल्या ते एक वर्षापासून वापरत आहे. आपण त्यांच्याकडनं थोडं ऐकून घेऊ की त्यांना हे प्रोडक्ट वापरल्यानंतर काय काय अनुभव भेटले. संदीप दादा.
नमस्कार. मी आज शेवटचा दिवस आहे ॲग्रोविजनचा. आज पाहता पाहता मी जाता जाता दादाचा प्रोडक्ट दिसला आणि एक वर्षापासून मी वापरत आहे. आणि माझी इच्छा होती की प्रत्येक, कारण मी एक पशुपालक, मला जी गरज आहे ती प्रत्येकाला आहेच, म्हणून प्रत्येकापर्यंत पोहोचणं तर हा एक माध्यम खूप मोठा आहे आणि सर्वात प्रत्येक कानाकोपऱ्यातले लोक इथे येतात, तर प्रत्येकापर्यंत पोहोचावी हीच इच्छा आहे.
बरोबर आहे. येतात.
आणि दादाला पण शुभेच्छा देतो की प्रत्येकापर्यंत आणि तत्पर आहे, ऍक्टिव्ह आहे, असा पर्सन भेटणं आणि प्रत्येकापर्यंत पोहोचवणं. तर खूप खूप धन्यवाद दादा हा प्रोडक्ट बनवल्याबद्दल आणि प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याबद्दल.
तर हा प्रोडक्ट तुम्ही वापरला तर तुम्हाला काही प्राण्यांमध्ये रिझल्ट दिसले का?
हो, भरपूर. कारण रिझल्ट वापरल्यानंतरच काही दिवसात रिझल्ट मिळाले आणि कंटिन्यू वापरत आहोत. आता रिझल्ट मिळाले म्हणजे एक दोन दिवस वापरले आणि ठेवलं असं नाही, सातत्याने वापरलं तर परफेक्ट रिझल्ट आहे.
करेक्ट.
कारण एक कंटिन्यू, कारण एक दिवस दोन दिवसाचं काम नाही आहे, कंटिन्यू, कारण पिढ्यान पिढ्या आणि म्हणजे 365 दिवस पूर्ण वापरणं आणि तो रिझल्ट काय आहे आणि जसं वाढून राहिला तसं रिझल्ट पुन्हा आणखी दिसेलच.
वापरणं समज. बरोबर.
तर खूप धन्यवाद.
तर आता तुम्ही हा प्रोडक्ट वापरल्याने तुमचा औषधींचा खर्च कमी होऊन रिझल्ट दिसला का?
बिलकुल, औषधीचा खर्च, औषधी वापरण्याची गरजच नाही पडली. कारण गायींना जसं खूप जास्त दूधवाल्या गायींना ताप नेहमी असतो, बारीक ताप असतो आणि त्यामुळे दुधात पण ते जे तापाचे विषाणू आपल्यापर्यंत पोहोचतात मानवी शरीरापर्यंत, तर हा तिथेच कमी होऊन राहिला आणि गायीचे हेल्थ, परफॉर्मन्स आणि बाकी सर्व ऍक्टिव्हनेस तो कायम राहील.
बरोबर. म्हणजे ओव्हरऑल आता गाय फिट पण आहे, दुधाची मात्रा वाढली, क्वालिटी वाढली,
बिलकुल नॅचरल. दूध वाढलं, फॅट पण वाढली आणि जे डिसीज होते ते सुद्धा कव्हर होऊन राहिले, जे काही अगोदरचे होते.
होऊन राहिलं.
आणि बाकी वेगवेगळ्या दवा वेगवेगळ्या याच्यावर द्यावं लागत होत्या, पण इथे कसं आहे की सर्व वन टू ऑल याच्यामध्ये आला कव्हर.
बरोबर. धन्यवाद संदीप दादा, तुम्ही आले आणि थोड्या शुभेच्छा दिल्या. मी पण संदीप दादा शुभेच्छा देतो, त्यांनी असंच त्यांचं कार्य पुढे न्यावं. धन्यवाद.